आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी लाखो वारकरी भाविकांनी हजेरी लावली. इतक्या मोठ्या प्रमाणात नगर जिल्ह्यातील पालख्या पंढरपुरात दाखल होत असतात. भाविकांची गर्दी पाहता त्यांच्या निवासाची व्यवस्था सुलभ होण्यासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्या संकल्पनेतून पंढरपूर येथील त्यांच्या मालकीच्या आठ एकर जागेत भव्य असा पालखी थांबा उभारणार असून निवासाची व्यवस्था करणार असलो असून यावर्षी पस्तीस पालख्यांची व्यवस्था केली असून पुढच्या वर्षी पन्नास पालख्यांची व्यवस्था करणार असल्याची घोषणा केली असून लवकरच नगर जिल्ह्यातील भाविकांना राहण्यासाठी सुलभ व्यवस्था या निमित्तानं होणार आहे. आषाढी एकादशीनिमित्त नगर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात दिंड्या पंढरपूरकडे जाताना जात असताना विखे पाटील परिवार आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी ठिकठिकाणी भेटी देत त्यांना विविध गरजेच्या वस्तूंचा पुरवठा केला. तसेच त्यांना वाटेत आणि पंढरपूर येथे येणाऱ्या अडचणी जाणून घेत निवासाची होणारी गैरसोय दूर करण्याचं आश्वासन दिलं आणि पालखी थांबा उभारण्याची घोषणा केल्यानं वारकरी भाविकांमधून समाधान व्यक्त होत आहे.
बंधू, सगळे भगिनी, सर्वांचं या आश्रममध्ये मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने स्वागत करतो. तीन वर्षापूर्वीची परिस्थिती जेव्हा मी पाहिली, मागच्या वर्षी जवळपास दोन आपण अशा प्रकारचे मंडप टाकले होते.
पावसामध्ये कोणालाही काही त्रास झाला नाही. मागच्या वेळेस साधारण तीस दिंड्या होत्या. या वर्षी मागच्या वेळेस सगळं नियोजन पाहून साधारण पस्तीस दिंड्या यावेळेस इथं मुक्कामाला आहेत. आणि मला असं वाटतं पुढच्या वेळेस माझं नियोजन असं आहे की किमान नगर जिल्ह्यातल्या पन्नास दिंड्यांची मुक्कामाची सोय आपल्याला इथे करता आली पाहिजे. हे सगळं करण्याचा उद्देश एकच की कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी ज्या संकल्पनेतून ही जागा घेतली होती ती संकल्पना पूर्ण होताना कुठेतरी प्रत्येक आषाढीच्या वेळेस मी येतो तेव्हा मला पाहायला मिळते. आणि त्यापेक्षा महत्वाचं की अशा अनेक दिंड्या आहेत जे गेल्या कित्येक वर्षापासून इथे येतात. चिखल असो, पाऊस असो, गैरसोय जर झाली तरी त्यांनी आमची साथ कधी सोडली नाही. तर या सगळ्या जुन्या आमच्या सोबत असलेल्या सर्व दिंड्यांना मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि मला अपेक्षा एक एकच आहे की यावेळेस गर्दी मागच्या वेळेसपेक्षा जास्त आहे. आपण सगळेजण आपली काळजी घ्या. सगळ्यांनी अतिशय मी आता सकाळी जाऊन दर्शन घेऊन आलो, पण ज्या प्रमाणात गर्दी आहे सगळ्यांनी आपल्या आपल्या बरोबर असलेल्या मौल्यवान काही गोष्टी असतील तर त्याची देखील काळजी आपल्या सगळ्यांनी घ्यायची आहे. इथं काय होणार नाही, या कंपाऊंडमध्ये काही होऊ शकत नाही, कारण ही आपली जमीन, इथून बाहेर जबाबदारी आमची नसते. तर त्यामुळे मी आता टप्प्याटप्प्याने प्रत्येक ठिकाणी भेट द्यायला येईल. जे विश्रांती घेतात त्यांनी विश्रांती घ्या, काही अडचण नाही. बाकी जे दिंडी चालक असतील त्यांनी थांबलं तर मला लवकर लवकर सगळ्यांना भेट देऊन मला बाहेरच्या दिंड्यांना पण भेट द्यायला जायचं आहे. तर आज या आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण सर्वजण विश्वासाने विखे पाटील परिवारावर जो विश्वास आणि प्रेम आपला आहे त्या विश्वासाला कायम ठेवत इथं आपण सर्वजण मुक्कामासाठी आला. परत एकदा आपल्या सगळ्यांचे विखे पाटील परिवाराच्या वतीने स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. आणि आपलं येणारं काळ आपण पहा की आज काल ज्या दिंड्या पोहोचल्या, काही काल काही दिंड्या पोहोचल्या होत्या, काही रस्त्यामध्ये होत्या, की ज्या दिंड्या पोहोचल्या होत्या काही लोकांनी रिंगण देखील पूर्ण केलं. की पांडुरंगाची कृपा पहा की काल आपण इथं पोहोचलात आणि नगर जिल्ह्यामध्ये अतिशय मुसळधार पावसाची सुरुवात झाली. हे खरं चमत्कार आहे की आपल्या सगळ्यांचा अठरा ते वीस दिवसाचा जो त्याग आहे, जे परिश्रम आहे, याचं फलित आहे की आपल्याला हा दिवस पांडुरंगाने दाखवला. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की इथून परत गेल्यानंतर अधिक पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि निश्चित आपल्या जिल्ह्याचा शेतकरी हा अतिशय आनंदमय जीवन जगेल, एवढीच मी पांडुरंगाच्या प्रार्थना करतो. परत एकदा आपण सगळेजण आला, सगळ्यांना आषाढी एकादशीच्या निमित्ताने आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने आणि संपूर्ण प्रवरा परिवाराच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.